तर नमस्कार मंडळी, आता आम्ही चाललोय कुर्ल्या पकडायला. आता आम्ही आहे आमच्या नदीवर. तर आता चाललोय कुर्ल्या पकडायला. आता पहिले आम्ही चाललोय काडू पकडणार, काडू पकडायला चाललोय. काडू भेटलं की नंतर मग डायरेक्ट घरी बनवणार, मग डायरेक्ट कुर्ल्या. तर मंडळी एक काडू भेटलाय, 3-4 भेटले आता. आबा नाही खाली पडला गांडूळ. ही आमची नदी आहे इथे, हे बघा, इथे आम्ही गणपती विसर्जन करतो. कलकीच्या इकडे भेटतील. चला तर मंडळी आता डायरेक्ट घरी बनवूया. घरी बनवून झालं की मग कुर्ल्या पकडायला सुरुवात. एकदम सुंदर असा नजारा आहे. तर मंडळी कपडा धुवायला आलाय अभिजित कळंबटे. हे आमची अशी नदी आहे बघा, इकडे मंदिर आहे वरती आणि इथे विहीर आहे. शुभम कळंबटे. हे आमच्याकडे तळी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. त्या चिव्याच्या काट्या तोडायच्या आहेत. एक बनवायची की दोन रे? घरी एक बनवायची की दोन? देखो हे बघा चिव्याच्या काट्या आहेत, चिव्याचे काटे तोडायचे आहेत. गाडी तोड.
ही गैरला चांगली आहे.
प्रॉपर.
एवढा काला बिला घाबरवला माहिती आहे, भीती वाटली.
तर मंडळी आता हे काढू याच्यात विणायचे आहेत.
अभिषेक आहे.
काडू याच्यामध्ये टाकून बांधून घ्यायचे आहेत. ऐक,
पडतील काय यार, याच्यात जमणार नाही वाटतं.
तर मंडळी असा काडू घ्यायचा आणि डायरेक्ट त्या काठीमध्ये विणायचा असतो आणि नंतर मग त्याला बांधून घ्यायचा.
त्याला मार जरा.
आता सर्व काडू एकत्र करून म्हणजेच एक एक टाकून घ्यायचा आतमध्ये काठीमध्ये. सर्व काडू आतमध्ये टाकून झाले आहेत. आता त्याला बांधून घ्यायचा जोरात. पहिले काठी मोडायची, म्हणजेच सुटत नाही तो. काठी मोडून झालं की एक गाठ मारायची. गाठ मारून झालं की त्याला गोल गोल फिरवायचं, म्हणजेच कुर्ली काडू खात नाही, म्हणूनसाठी जोरात बांधायचं असतं. असं गोल गोल फिरवून घ्यायचं. गोल फिरवून झालं की गाठ मारायची जोरात.
बांधिलकी तो, बांधिलकी,
चलो गाईस, शस्त्राला आता बंद शोधायचा आहे.
बांधिलकी.
कशाचा वापरतात तरी ते? भेंडी, भेंडी, भेंडी जी फुले तर आपण गौरीला वापरतो, त्याची काठी असते, त्याचा बन इथं आहे रे.
हे बघा.
काडूची गडी रेडी झाली, आता शस्त्रा बनवायचा आहे.
तर मंडळी सेसरा बांधायला आता सुरुवात केलेली आहे. असा चांगला एक टाईट बंद काढून घ्यायचा आणि असा त्याचा एक गोल राऊंड करायचा. गोल राऊंड करून घ्यायचा. पाहू शकता तुम्ही. गोल राऊंड केलात की एक काठी घ्यायची, म्हणजे चिव्याची काठी असते, चिव्याची काठी घ्यायची आणि चिव्याच्या काठीला असा बांधायचा सेसरा. सेसरा बांधून झाला की त्याला टाईट आवलायचं, म्हणजेच सेसरा रेडी झाला आहे.
गोल करून
टाईट आवळून घ्यायचं, म्हणजे कुर्लीला अडकवल्यावर गरी सुटला नाही पाहिजे सेसरा. टाईट बांधून झालेला आहे सेसरा. तर मंडळी श्री स्वयंभू तोगडेश्वराचं मंदिर आहे आमचं. आजूबाजूचा परिसर पाहू शकता तुम्ही. पाऊस पण धरला आहे आता. हे बघा, हे आमचं मंदिर आहे समोर.
आता कुर्ल्या पकडासाठी सज्ज.
जोगडेश्वर महाराज की जय.
जय मोरया. चला कुर्ल्या पकडायला रेडी. अभिजित कलंबटे कपडा धुताना. हे अभि झाले काय कपडे?
कुर्ल्या पकडण्यासाठी आधुनिक शस्त्र कोयती. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. जसं आलो तसंच परत रिटर्न. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिलीच कुर्ली देवाची भवानी.
शुभम पिशवी आहे, पिशवी.
पहिलीच कुर्ली भेटलेली आहे. देवाचा मान.
छोटा आहे पण
छोटी कुर्ली आहे. अनुज पकड, अनुज
पिशवी
पकड कुर्ली.
आवाज
पहिलीच कुर्ली भेटली आहे, छोटी आहे. तशी एक कुर्ली भेटली आहे, पहिलीच भवानी.
बांधिलकी आहे. तू लोकांचं नाव नाही का?
तिकडनं वर्ण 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 कोयती घाल. थांब, बादलं बादलं आई सवारी.
आंगडा घालला.
आंगडा कसा आहे बघ, दूध कुर्ले वाटतं मला.
अरे गावले हवे आता.
अंकल सोड, दूध कुर्ले आहे बघ.
हा अरे कैचीत गावले.
हो, दूध कुर्ले कुठं आहे?
ही बघ, ती बघ अडकलेली.
काटे काटे दे, काटे दे, काटे दे.
हे काठी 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 बारकी बारकी आणि आणि बारकी.
दूध कुर्ले अंकल बघ, दूध कुर्ले आहे.
हवे मोबाईल पकड. ही बघा मित्रांनो, कुर्ली अडकलेली आहे आतमध्ये. पकड पकड, वाटून घाल.
नाही, मोठी पाहिजे काटे. मोठी दे, मोठी दे. अडकलाय का पण? हा
सुटणार ह्याच्यान.
मला हगायले. मग काय आई
थांब, नको नको हव्या.
दूध कुर्ले सोड ना अंका, जाऊ दे. दूध कुर्ले,
गेली बिचारी.
दूध कुर्ले तेव्हाच पकडाय गावात नव्हती तिला, आंगडा उडत नव्हता तिचा.
मित्रांनो तिचा आंगडा फक्त भेटला आम्हाला. आंगडा कुठे आहे? आंगडा कुठे आहे? तिचा आंगडा फक्त भेटलाय. दूध कुर्ली होती ती, तिला पकडायला जमत नव्हतं. ठीक आहे, चला आता दुसरे ट्राय करूया.
तर मंडळी आतमध्ये कुर्ली आहे ती बघा बाहेर आले. आता गरीला शिवले, बघूया भेटते का. तर मंडळी अशा तऱ्हेने शेसरा टाकलेला आहे. आता शेसरा बसला पाहिजे नीट, बसला की एकदाची गावली. बसतोय बसतोय.
हात टाकू वरून,
टाकाय चान्स आहे, गावल्याने परत लफडा व्हायला.
टाकू काय बोल. हा
थांब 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 थांब. गावली? Video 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 video. आणि मोठी कुर्ली गावलेली आहे.
काय झाली चावली
गावली?
बेकार.
ठीक आहे, दाखव. मोडू नको.
एकदम मोठी पुरी अशी भेटलेली आहे, पाहू शकता. चावलं इथे हाताला.
हे काय व्हिडिओ केलीस पण? काय करू,
नीट टाक, नीट टाक.
सिंगल पण नाही पडला.
असाच टाक. पहिले घरी पाठी घे. हां हां असा टाक.
पडाय हवं ना म्हणून काय होऊन याला. आता मारू.
हां मार, टाईट कर पण लय.
थांब थांब थांब.
मेनू कसाच मारावे
पडला. गणपती बाप्पा.
मोरया.
पकड आता.
थांब थांब, हव्याचा सुटेल.
ना सुटत ना सुटत. नाही सवाल पात्र तुझा.
सुटते. हा भेटली, पकडू मी.
पकड असं चल बाहेर चल.
तर मंडळी कुर्ली भेटलेली आहे दुसरी पण. खूप नाटकं करत होती पण भेटली. चला
फायनली ती बाळली ना.
3 कुर्ल्या झाल्यात, एक मस्त मोठी आहे. अविनाश तांबडे यांनी पकडलंय, एकदम जबरदस्त. छातीवर घ्या आता. तीच आहे की काय?
हा बारकी.
तर मंडळी अशा त्यांनी कुर्ली भेटलेली आहे, कुर्ली भेटलेली आहे. आणि चला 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 शिवम बादली.
बालडी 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 बाहेर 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 बालडी बाहेर बालडी.
चला चला, भेटलेली आहे, भेटलेली आहे.
पकड बालडी बालडी पकड बालडी.
तर मंडळी, हा व्हिडिओ मी इथंच थांबवतो आहे. तर या व्हिडिओमध्ये माझी काही चूक झाली असेल तर माफ करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.